आजच्या युगामध्ये साक्षरता म्हणल्या की त्याच्यामध्ये शैक्षणिक साक्षरता, संगणक साक्षरता किंवा आर्थिक साक्षरता हा वेगवेगळ्या विषयामध्ये येतो. पण आज आपण बँकिंग साक्षरता ही किती महत्त्वाची आहे, मग त्याच्यामध्ये युवक असतील, महिला असतील, वयोवृद्ध असतील, यांच्या कुठल्याही आयुष्याच्या पिढीमध्ये तुम्हाला बँकेची साक्षरता ही अतिशय महत्त्वाची आहे. आज जर तुम्ही एखाद्या बँकेमध्ये लोन घ्यायला गेलेला असाल तर मला वाटतं बँकांची ही भूमिका असते की ग्राहकांची मनस्थिती जाणून घेणे, बाहेरचे बदलते स्वरूप जाणून घेणे आणि त्या पद्धतीनं ज्यावेळी तुम्ही लोन डिस्बर्स करता त्यावेळी बँकेनं त्यांना खेळतं भांडवल म्हणजे काय आहे, त्यासाठी लागणारे तुमचे रिझर्व्ह फंड्स काय असावेत, तुमचा येणारा ऑपरेशनल एक्सपेन्सेस किती आहेत, या अशा गोष्टी त्यांना डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टच्या माध्यमातून सांगणं ही मला वाटतं आज बँकांची भूमिका आहे. त्याचबरोबर आज आपण आर्थिक गोष्टी बोलायच्या गेल्या तर शासनाच्या बऱ्याच योजना आपण बँकेशी रिलेट बघायला मिळतात. लाडकी बहीण ही योजना जी आहे त्या माध्यमातून बऱ्याच महिलांनी आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलेले आहे आणि त्या माध्यमातून त्यांची खाती मला वाटतं शेवटच्या पर्यंत ओपन केलेली आहे. आता यामध्ये मला वाटतं बँकांनी सुद्धा याच्यामध्ये असणाऱ्या महिलांसाठीच्या योजना, आपली महिला बचत गट आहे त्यांच्यासाठी असणाऱ्या शासकीय फंड्स किंवा त्या माध्यमातून मिळणारं अनुदान या गोष्टींचा देखील त्यांच्याशी संवाद साधून त्यांना या गोष्टींची माहिती देणे ही आजच्या काळाची गरज बनलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर वयोवृद्ध लोकांना देखील वयोश्री योजना असेल, त्यांच्यासाठी असणारे पेन्शन, या सगळ्या गोष्टींची जोपर्यंत आपल्याला माहिती आपण घेऊन करत नाही आणि बँकिंग क्षेत्रामध्ये आपलं रेग्युलर बँकिंगपेक्षा डिजिटल बँकिंगसुद्धा आज इतके महत्त्वाचे झालेले आहे की ज्या ठिकाणी आपल्याला जिथं जिथं डिजिटल बँकिंगची गरज आहे त्या गोष्टींची माहिती करून घेणं, व्यवसायामध्ये आपल्याला बँकिंगशी रिलेट केल्यानंतर आपलं सिबिल चांगल्या पद्धतीनं दाखवून आपल्याला व्यवसायामध्ये असणारी भविष्यामध्ये लागणारी सर्व कर्ज अतिशय चांगल्या पद्धतीनं कमी इंटरेस्ट रेटवर मिळवून देणं, यासाठी बँकेची भूमिका आणि त्या निगडीत ग्राहकांची मानसिकता या दोघांनी एकत्र येऊन मला वाटतं आता काम करणे ही काळाची गरज झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना बँकेला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जर ग्राहक यशस्वी झाला तरच bank यशस्वी होऊ शकते. ग्राहकांना फक्त लोन देऊन चालणार नाही, तर फक्त त्यांना आर्थिक व्यवस्थापनेची त्यांना माहिती देणं, शासकीय योजनांची त्यांना माहिती देणं, महिलांना सुद्धा त्या पद्धतीने वुमन इंटर्नशिप या हेडिंगखाली त्यांना असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देणं, महिला बचत गटासाठी असणारे लोन्स उपलब्ध करून देणं आणि अनसिक्युअर लोन्समध्ये जे छोटे मायक्रो फायनान्स लोन असेल त्या माध्यमातून नवीन एंटरप्रेन्युअर्स तयार करणं ही काळाची गरज आहे. कारण रोजगारामध्ये सगळ्यांना संधी मिळणं अशक्य असतं, त्यामुळं आपण एक स्वयंरोजगारामध्ये एक चांगल्या पद्धतीनं उद्योग चालवून त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांना रोजगार देणं ही त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आजच्या या पिढीमध्ये, आजच्या या जगामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये बँकांची भूमिका खूप बदललेली आहे. त्यांना फक्त ट्रान्झॅक्शन ओरिएंटेड किंवा बॅक ऑफिस जॉब करून चालणार नाही, तर बँकेच्या माध्यमातून लोकांना आर्थिक साक्षरता, बँकिंग साक्षरता आणि त्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि असणाऱ्या योजनांची माहिती अंमलात आणून आपल्या देशासमोरचा असणारा जो रोजगाराचा किंवा स्वयंरोजगाराचा विषय आहे तो ॲड्रेस करणं ही आजच्या बँकांची महत्त्वाची भूमिका राहणार आहे.